ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
गोपीचंद पडळकर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यातील ताईत कसे बनले? एक सर्वसामान्य व्यक्ती ते मुख्यमंत्र्यांच्या गळ्यातील ताईत हा संघर्षमय प्रवास पाहुयात एक झलक गोपीचंद पडळकरांची. सांगली जिल्ह्यातील पडळकरवाडी येथील कुंडलिक आणि हिराबाई पडळकर यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील कुंडलिक पडळकर हे प्राथमिक शिक्षक होते. गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्रातील धनगर समाजाचे आहेत. ते उच्च माध्यमिक शाळेतील पदवीधर आहेत. खरं तर नेतृत्व जन्मता मिळत नाही, ते संघर्षातून उभं राहतं. या ओळीचं जिवंत उदाहरण म्हणजे गोपीचंद पडळकर साहेब. महाराष्ट्राच्या राजकारणात एक संघर्षशील, ठाम, स्पष्ट वक्तेपणाने उठून दिसणारा नेता म्हणजे पडळकर साहेब. त्यांचा प्रवास हा सामान्य शेतकरी कुटुंबातून सुरू होऊन आज विधानभवनापर्यंत पोहोचला. एका गोरगरिबाचं लेकरू आणि आज मुख्यमंत्र्यांच्या गळ्यातील ताईत हा संघर्षमय प्रवास काही सोपा नव्हता. आटपाडी तालुक्यातील सांगली जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला. पडळकरवाडी ह्या छोट्याशा गावात पडळकरांचा जन्म झाला. गरीब कुटुंबात वाढलेला, मेंढपाळांच्या कष्टमय जीवनाचा अनुभव घेतलेला हा माणूस आज लाखोंच्या मनात आशेचा किरण ठरला आहे. सुरुवातीलाच त्यांनी महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षातून त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. महाराष्ट्र विधान परिषदेवर निवडून येण्यापूर्वी त्यांनी एकदा जिल्हा परिषदेसाठी, तीनदा विधानसभा आणि एकदा लोकसभेसाठी निवडणूक लढवली आहे, परंतु त्यात त्यांना अपयश आलं. 2014 मध्ये ते भारतीय जनता पक्षात सामील झाले आणि 2014ची विधानसभा निवडणूक आटपाडी खानापूर मतदारसंघातून लढवली. त्यानंतर त्यांनी पक्ष सोडला आणि 2019च्या उन्हाळ्यात सांगली लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीत सामील झाले. पराभूत उमेदवार म्हणून त्यांनी 3 लाखांहून अधिक मते मिळवत जोरदार लढत दिली. पराभवानंतर ते ऑक्टोबर 2019 मध्ये पुन्हा भाजपमध्ये सामील झाले आणि अजित पवारांविरोधात बारामती येथून विधानसभा निवडणूक लढवली. 14 मे 2020 रोजी ते इतर 9 जणांसह आमदारांच्या मतांनी बिनविरोध विधान परिषदेवर निवडून आले आणि 14 मे 2020 रोजी महाराष्ट्र विधान परिषदेचं सदस्यत्व त्यांनी भूषवलं. महाराष्ट्रातील भाजपचे प्रवक्तेही ते झाले. खरं तर त्यांची भाषणे ही रोखठोक, स्पष्ट आणि थेट असतात. मी श्रीमंत नाही, पण मी गर्भश्रीमंत आहे, कारण माझ्याजवळ लोकांचा आशीर्वाद आहे, असं ते अभिमानानं म्हणतात. त्यांनी आपल्या वक्तव्यातून अनेक वेळा सामाजिक, राजकीय साहेबगिरी आणि जातीवादी राजकारणावर सडकून टीका देखील केली आहे. आजचा तरुण वर्ग त्यांच्यात संघर्ष, आत्मविश्वास आणि परिवर्तन पाहतो. ते फक्त भाषण करणारे नाहीत, तर प्रत्यक्ष मैदानात उतरून काम करणारा नेता म्हणजे पडळकर साहेब.
विधान परिषद सदस्य ते आता जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यांची वाटचाल ही अगदी गोरगरीब लोकांसाठीच चालू आहे आणि या गोरगरिबांसाठी ते आशेचा प्रवास आहेत. पडळकर हे गोरगरिबांचं दुःख समजून घेणारं आणि त्यावर उपाय शोधणारं एकमेव जनतेचे नेते ठरलेले आहेत. त्यांचं नेतृत्व ही संधी नसून ती जबाबदारी आहे. ही भावना त्यांच्या प्रत्येक कृतीतून तुम्हा आम्हाला दिसल्या वाचून राहत नाही. खरं तर राजकारणात एखादा नेता प्रामाणिक आणि आक्रमक आणि लोकांच्या हक्कासाठी झगडणारा असेल तर त्याच्यावर अनावश्यक टीका होणे हे काही नवीन नाही. आणि गोपीचंद पडळकर हे एक प्रामाणिक आणि स्पष्ट वक्ते नेते आहेत, त्यामुळेच त्यांच्यावरती मंगळसूत्र चोर अशी टीका काही राजकीय नेत्यांनी केली. मात्र ही टीका केवळ वैयक्तिक बदनामीसाठी वापरण्यात आलेली असून त्या पाठीमागे कोणताही ठोस पुरावा नाही. ही टीका झाली त्यावेळी देखील गोपीचंद पडळकर यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. हा आरोप पूर्णपणे खोटा आहे, कारण मी गरीब घरातला आहे आणि कदाचित काही लोकांना या गरीब घरातल्या पोराचं विधान भवनात पोहोचणं हे जड वाटू लागलं आहे, त्यामुळे त्यांच्यावरती अशा टीका केल्या जात आहेत. खरं तर राजकारणात वैचारिक मतभेद असू शकतात, परंतु व्यक्तिमत्व हिणवण्यासाठी खोटे आरोप करणं ही मात्र लोकशाहीची अधोगती आहे, हे देखील काही राज्यकर्त्यांना कळणं आवश्यक आहे. गोपीचंद पडळकर यांचं संपूर्ण राजकारण पारदर्शक आहे. आजही त्यांच्या कार्यपद्धतीत भ्रष्टाचाराचा एकही कलंक नाही आणि ते स्वतः म्हणतात की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, गरिबी अनुभवली आहे, म्हणून मी त्यांच्या दुःखाशी प्रामाणिक राहतो. आणि आजपर्यंतचा जर गोपीचंद पडळकर साहेबांचा राजकीय प्रवास पाहिला तर तुम्हा आमच्या लक्षात येईल की प्रत्येक पाऊल हे इथल्या गोरगरीब जनतेसाठी आणि इथल्या न्याय हक्कासाठी, गरिबांसाठीच त्यांनी उचललेलं प्रत्येक पाऊल आहे. जर त्यांच्यावर खरोखरच आरोप असते तर त्यांनी कधीच विधान परिषद किंवा आमदारकी मिळाली नसती आणि ते आज इतके आरोप होऊन देखील ठामपणे उभारले नसते. खरं तर मंगळसूत्र चोर ही टीका केवळ राजकीय खुन्नस असू शकते, कारण एखाद्या समाजाला फक्त चुकीच्या अफवा पसरवून कसं भरकवटायचं हे देखील आजच्या राजकीय कार्यकर्त्यांना चांगलंच माहीत आहे. त्यामुळे एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीवर आणि इथल्या सर्वसामान्य जनतेसाठी लढणाऱ्या खमक्या आमदारावर अशा टीका होत असतील तर नक्कीच या टीकेला सामोरं जावं लागेल आणि गोपीचंद पडळकर साहेब हे येणाऱ्या काळात एक नक्कीच ठाम भूमिका देखील घेतील आणि विरोधकांना त्यांच्या भाषेत उत्तर देतील. गोपीचंद पडळकर यांचा राजकीय प्रवास हा एका सामान्य कार्यकर्त्यापासून विधान परिषद सदस्यापर्यंतचा आहे. समाजहित, शेतकऱ्यांचा विकास आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न हे त्यांच्या राजकारणाचा मुख्य केंद्रबिंदू आहेत. त्यांचा प्रवास तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. जिथे संघर्ष आहे तिथेच परिवर्तनाची सुरुवात होते, हे मात्र पडळकर साहेबांनी दाखवून दिलं.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.